राम राम मित्रांनो, मी amol kolekar patil. अजितदादांबद्दल काय बोलायचं यार. आणि देवेंद्र फडणवीस, ajit pawar, dhananjay munde ह्या तिघांनी राज्यातल्या जनतेला ना गोल चेंडूसारखं केलेलं आहे आणि ह्या जनतेला अक्षरशः मूर्ख समजायला लागलेत ही तिघंजण. देवेंद्र फडणवीस निष्क्रिय मुख्यमंत्री म्हणून साबित व्हायला लागलेले आहेत, ते समोर यायला लागलेत. इतके निष्क्रिय मुख्यमंत्री एका व्यक्तीला कारवाई करण्यासंदर्भात इतकं त्यांचं पूर्ण कार्य, खूप चांगली चांगली कामं केलेली आहेत खरं तर फडणवीस साहेबांनी, परंतु एका व्यक्तीमुळं त्यांचं अख्खं कार्य बरबाद झालं, त्यांचं नाव बदनाम झालं आणि निष्क्रिय मुख्यमंत्र्यांचा टॅग देखील देवेंद्र फडणवीसांना लागलेला आहे. काय केलं यांनी सांगतो तुम्हाला या व्हिडिओमध्ये. अजित पवारांनी आज बीडमध्ये होते, बीड दौऱ्यावरती होते. बीड दौऱ्यामध्ये असताना जो बिचारा भारतीय जनता पार्टीचा आमदार आहे, सत्ता आहे त्यांची, अहो 132 का 35 आमदार निवडून आलेत, त्या 135 पैकी एक आमदार भारतीय जनता पार्टीचा suresh dhas जीवाची बाजी लावून या सगळ्या गोष्टी उघड करतोय, समोर आणतोय आणि ajit pawar धक्के देत आहेत सुरेश धसांना. सांगतो मित्रांनो या व्हिडिओमध्ये पूर्ण. आज नियोजन समितीची बैठक पार पडली, त्यामध्ये धक्काबुक्की झाली, त्याच्यामध्ये नंतर बाहेरून बोलावं लागलं, ही गुद्द्याची लढाई नव्हती, ही मुद्द्याची लढाई होती. सांगणार आहे सगळ्या व्हिडिओमध्ये. सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला सांगतो की ajit pawar Beed जिल्ह्याच्या दौऱ्यावरती होते. पालकमंत्री झाल्यानंतर ते पहिल्यांदा बीड जिल्ह्याला भेट द्यायला गेले. नियोजन समितीत देखील बैठक झाली आणि या नियोजन समितीवरनं इथून पुढची लढाई फार प्रचंड पेटणार आहे म्हणू शकतो. मनोज जरांगेंनी उपोषण सोडलेलं आहे आणि मनोज जरांगेंनी उपोषण सोडले का हे तुम्हाला उद्यापासून बघायला मिळेल. का माहिती आहे का, ह्या लोकांनी ना सगळ्या लोकांना दोष देणं चुकीचं आहे, दोन चार लोकांनी फक्त बापाचं राज्य आल्यासारखं अशा प्रकारचे ह्या आविर्भावात जे काही जगायला लागलेले आहेत आणि आमच्याकडे इतका पैसा आणि इतकी सत्ता आहे की आमचं कोणी काय वाकडंच करू शकत नाही, ह्या आविर्भावात जे जगायला लागलेले आहेत, ह्यांचा हा जो काही गुर्मी आहे यांच्या अंगातली ही उतरवण्यासाठी आता हे सगळी लोकं एकत्र यायला लागलेले आहेत असं आपण म्हणू शकतो. का ज्या संतोष देशमुखांची हत्या झाली ते बीड जिल्ह्यामध्ये झाली, केज तालुक्यामध्ये झाली. त्या केज तालुक्याच्या आमदार आहेत नमिता मुंदडा, ज्या पंकजा मुंडेंच्या अत्यंत जवळच्या जीवाभावाच्या कनिष्ठ नाही घनिष्ठ संबंध असलेल्या नमिता मुंदडा भारतीय जनता पार्टीचे आमदार, धनंजय मुंडेंचे अगदी जवळ एकदम घनिष्ठ, जसं पंकज आणि नमिता आहेत तशा धनंजय मुंडे आणि पंडित कधीतरी उगवणार आणि संतोष देशमुखांच्या बाजूने बोलल्याचं आव्हान दाखवणार ते पंडित आमदार. या दोघांना नियोजन समितीच्या समितीपदी सभासद म्हणून त्यांची वर्णी लावलेली अजित पवारांनी. सिनियॉरिटी गेली तेल लावत, इथं काय सिनियॉरिटी वगैरे नाही. तुम्ही आमच्या विरोधात बोलला, आम्ही तुमच्यावर कारवाई करणार आणि आम्ही तुम्हाला धक्के देणार, हे अजितदादांनी बीडच्या सभेमधून दाखवून दिलं. सिनियॉरिटी वरचे जे असतात, suresh dhas आहेत, प्रकाश सोळंकेत, ह्या दोघांचं तिथं खरं तर पात्रता होती. त्या नियोजन समितीमध्ये ते त्या समितीच्या बॉडीमध्ये ते जाऊ शकत होते, परंतु या दोघांना अजित पवारांनी बाहेर काढलं त्या समितीच्या बॉडीमधून. आणि कोणाला भरलं? नमिता मुंदडा बोलल्या त्या बिचारा, त्यांच्याबद्दल ताईबद्दल आपल्याला काय बोलायचं नाही, आमदार आहेत त्या, सभागृहामध्ये देखील त्यांनी हा विषय उचलला, परंतु जितका suresh धसांनी विषय उचलला तितका नमिता मुंदडांनी विषय उचलला नाही. एकदा त्या बोलल्या, परत त्यांना कोणाचा तरी फोन गेला असेल किंवा कोणीतरी सांगितलं असेल शांत बस, नमिता ताई आमच्या शांत बसल्या. दुसरे पंडित काही काळासाठी बोलले संतोष देशमुखांच्या परिवाराला असं झालं पाहिजे तसं, नंतर गायब. त्यांना पण कोणी तर सांगितलं असेल गप्प बस, पंडित साहेब आमचे गप्प बसले. गप्प बसल्याचं बक्षीस म्हणून अजित पवारांनी बीड जिल्ह्याच्या DPDC म्हणजे जिल्हा नियोजन समिती या समितीच्या कमिटीच्या बॉडीमध्ये ह्या दोघांना ॲड केलं आणि सिनियरिटी जी आहे आपली सिनियर असतात त्यांना बाहेर काढलेलं आहे, ते म्हणजे प्रकाश सोळंके आणि suresh dhas. का तर ते dhananjay munde यांच्याबद्दल प्रकाश सोळंके स्वतःच्याच पक्षात असून बोलतात आणि suresh dhas महायुतीमध्येच असून dhananjay mundeंच्या विरोधात का बोलतात, बीडचं सगळ्या केसेस का बाहेर काढतात, म्हणून ह्या दोघांना धक्के मारून बाहेर काढलं त्या समितीमधून. अजितदादांना वाटलं असेल ह्या दोघांना मी बाहेर काढून लय मोठा तीर मारला. जे suresh dhas तुम्ही बीडला येण्याच्या अगोदर दादा suresh धसांनी 73 कोटी रुपयाचा घोटाळा मीडियासमोर मांडला, तुमच्या PAला देखील त्या सगळ्या डिटेल्स पाठवल्या, तुम्ही त्या सगळ्या घोटाळ्यावरती एक शब्द बोलला नाहीत. आणि तुम्हाला असं वाटलं असेल की मी त्या जिल्हा नियोजन समितीवरनं जर मी suresh धसांना आणि प्रकाश सोळंकेंना बाहेर काढेन का तर ते dhananjay mundeंचा राजीनामा मागतायत म्हणून, आणि त्याच्यानंतर suresh dhas आणि प्रकाश सोळंके गप्प बसतील. प्रकाश सोळंकेंचं तर मला माहीत नाही, परंतु suresh dhas हे तर गप्प बसणार नाही आहेत. अजून तुम्ही जबरदस्ती करायला लावली suresh धसांना या सगळ्या प्रकरणामध्ये अजून खोलात जाऊन अजून जे अडकलेले लोक आहेत ह्या म्हणजे जेवढे किती अडकलेत ह्या सगळ्यांचं खाल्लेला माल सगळा बाहेर काढायला तुम्ही प्रवृत्त केलं suresh धसांना. आता येणाऱ्या काळामध्ये dhananjay mundeंचे फक्त dhananjay munde असतील किंवा स्वतः आता ajit pawar असतील, अंजली दमानिया आपण तुमच्या मागे लागणार. आता तुम्ही काय धुतलेल्या तांदळाचे नाही आहेत, तुम्ही सुद्धा 70,000 कोटी खाल्लेत आणि ढेकर देखील दिलेली नाही आहे. भले तुम्ही माझ्या कधीही तुमची विचारधाराच न पटणारे तुम्ही भाजपसोबत मांडीला मांडीला बसलात, जनतेला कळत नाही. जनता काय येडी आहे पार एवढी.
तुम्हाला आदराने बोलतात, तुमच्याकडे सगळेजण आदराने बघतात, पण तुम्ही जर गुंडांना जर पाठीशी घालणार असाल आणि तुम्ही जर त्यांच्या नेत्यांना जर पाठीशी घालणार असाल तर जनतेला तुम्हाला उत्तर द्यावंच लागेल आणि जनता ती उत्तर देईल ना तुम्हाला. सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, धनंजय मुंडे आज जिल्हा नियोजन बैठकीला देखील उपस्थित होते. सुरुवातीला अजितदादा गेलेच परळीमध्ये, ज्या ठिकाणी ते सगळं पक्षाचं कार्यालय ओपन झालेलं पहिल्यांदा, त्यांचं उद्घाटन ते पहिल्यांदा त्याच ठिकाणी गेले. धनंजय मुंडे स्वतः त्या ठिकाणी उपोषण समर्थन देण्यासाठी म्हणा किंवा स्वागत करण्यासाठी अजितदादांचं त्या ठिकाणी पोहोचले होते. खरं तर जिल्ह्याचं मत असं आहे, जिल्ह्यामधल्या सगळ्या लोकांचं मत असं आहे की धनंजय मुंडे साहेबांनी नैतिकतेच्या आधारे का होईना राजीनामा द्यावा. इतका सगळ्या जनसमुदायाचा तुम्ही मत डावलून तुम्ही धनंजय मुंडेंना तुमच्या पहिल्या पालकमंत्री झाल्यानंतर पहिल्या बीड दौऱ्यामध्ये कंटिन्यू तुम्ही सोबत फिरवून तुम्ही इनडायरेक्टली हा मेसेज दिला, मी धनंजय मुंडेंच्या अंगाला हात देखील लावू देणार नाही, राजीनाम्याची तर लय आमची गोष्ट आहे. जनतेला बरोबर तुम्ही तेल लावायला लावलं ना, कशाला मग तुम्ही उगं त्या मोठ्या मोठ्या बाता थापा मारत होता. माझ्याकडे मी पुरावे आले की मी कारवाई करतो, कधी करतो, 3-3 वेळा ते आरोप झालेले आहेत. पीक विम्याचा आरोप झाला सगळ्यात मोठा, हार्वेस्टरचा आरोप झाला, आज इथे शेतकरी बोलायचे बंद झाले, पुन्हा एकदा पुन्हा धमक्या दिल्या गेल्या त्या शेतकऱ्यांना. हार्वेस्टर, पीक विमा हे ऑफिस टू प्रॉफिट, तिसरा चौथा आरोप धनंजय मुंडे सुरेश धसांनी काल काढला रात्री. हे सगळ्या सरकारी कार्यालयामधून हे सगळ्या सरकारचा पैसा वेगवेगळ्या कामांच्या बदल्यामध्ये काम न करता काढलेली बिलं आहेत. 4-4 आरोप आहेत खतरनाकवाले. अजून तुम्ही पुराव्याची अपेक्षा करता आणि पुरावे मागता, पण तुम्ही दादांना आज एक स्पष्ट आम्हाला इनडायरेक्टली का होईना पण तुम्ही दाखवून दिलं जनतेला सगळ्या की तुम्ही धनंजय मुंडे साहेबांचा काय राजीनामा घेऊ शकत नाही, नाही घेऊ शकत. तुम्ही आज दाखवलं. जर जनतेचं जर मत असं होतं की धनंजय मुंडे साहेबांनी राजीनामा द्यावा, त्यांचं नाव सारखं येते वारंवार सगळ्या गोष्टींमध्ये, तपासामध्ये कुठेतरी इंटरफिअर होऊ नये आणि तपास वेगळ्या दिशेला जाऊ नये म्हणून धनंजय मुंडे साहेबांनी राजीनामा द्यावा असं अख्ख्या बीड जिल्ह्यातल्या जनतेचं जर मत आहे तर कमीत कमी तुम्ही धनंजय मुंडे साहेबांना आजच्या सगळ्या तुमच्या दौऱ्यामध्ये तरी इन्व्हॉल्व करून घ्यायला नाही पाहिजे होतं. पण तुम्ही त्यांना सगळ्या ठिकाणी फिरवत बसला. जशा पद्धतीनं सुदर्शन घुलेला त्या ठिकाणचा PSI 6 तारखेला खंडणी मागून आल्यानंतर, भांडणं करून आल्यानंतर सुदर्शन घुलेला 6-7 तारखेला घेऊन परळी शहरातनं फिरत होता, तसं तुम्ही धनंजय मुंडे साहेबांना घेऊन फिरला. तो सुरुवात त्यांच्यापासूनच केली. दुसरी गोष्ट, धनंजय मुंडेंच्या जवळचे पंडित ह्यांना तुम्ही नियोजन समितीवरती घेतलं. दुसऱ्या पंकजा मुंडेंच्या जवळच्या नमिता मुंदडा यांना तुम्ही नियोजन समितीवरती घेतलं. आणि जे बोंबलतायत, एवढे ओरडून ओरडून बोंबलतायत, ते suresh dhas आणि प्रकाश सोळंकेंना तुम्ही बाहेर काढलं नियोजन समितीमधून. सिनियरिटी कुठे कुठे गेली सिनियरिटी? पण नाही आहे. तुम्ही राग काढला.
ह्याच्यावरनं एवढं सिद्ध झालं की येणाऱ्या काळामध्ये बीडचं पालकमंत्री नक्की तुम्ही तर नाम मात्र असाल हो, सगळं बघणारं कोण असेल पालकमंत्री तर तुम्ही दाखवून दिलं. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, ajit pawar dhananjay मुंडेंचा कितीही तुम्ही धनंजय मुंडेंचे पुरावे द्या, राजीनामा घेणार नाहीत आणि देवेंद्र फडणवीसही घेऊ शकत नाहीत. स्वतः ते बोलले मगाशी, ज्या वेळेला त्यांना पत्रकारांनी विचारले की धनंजय मुंडेंच्या राजीनामाबद्दल, ह्यांनी काय केलं माहिती आहे का, खेळ लावला खेळ जनतेचा. बाकीचे सगळे लोक अजित पवारांना बोलतात की तुम्ही धनंजय मुंडेंचा राजीनामा घ्या, धनंजय मुंडेंना बोलतात की तुम्ही नैतिकतेच्या आधारावरती राजीनामा घ्या. त्यावेळेला धनंजय मुंडे काय करतात, ते बोलतात मला अजित पवारांनी सांगावं राजीनामा घ्या द्या म्हणून, मी लगेच राजीनामा द्यायला तयार आहे. ज्यावेळेला अजित पवारांना विचारतात की धनंजय मुंडेंचा राजीनामा का घेत नाही, त्यावेळेला ते बोलतात की मुख्यमंत्र्यांशी चर्चा करून आम्ही धनंजय मुंडे बघू, त्याच्यावरती विचार करू. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना विचारलं तर देवेंद्र फडणवीस काय म्हणतात, हा सगळा निर्णय अजित पवारांचा आहे आणि तोच आमचा सुप्रीम निर्णय असेल. जनतेने काय करायचं? तुम्ही जनतेला मतदान, खरं तर जनतेने तुम्हाला मतदान केलंही नाही इतक्या प्रमाणामध्ये. आज बरे भले खूप दिवसानंतर राज ठाकरे बोलले, पण त्यांच्या मनात आज ती सत्य परिस्थिती बाहेर पडली. आज मनसेचा पदाधिकारी मेळावा पार पडला मुंबईमध्ये आणि त्या पदाधिकारी मेळाव्याला संबोधन करताना राज ठाकरे यांनी काही मनातल्या गोष्टी बोलून दाखवल्या. त्या सांगितलं की ajit pawar अहो ज्यांचे 5 आमदार निवडून येण्याची शक्यता नव्हती अख्ख्या ह्याच्यावरती एक्झिट पोलवरती, त्यांचे 42 आमदार कसे काय निवडून आले? कित्येक आमदारांना स्वतःला माहीत नाही की आम्ही कसं निवडून आलो, स्वतः बोलले राज ठाकरे. संतोष देशमुखांचं प्रकरण का वाढवलं आणि हा सगळा विषय का वाढू दिला, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की त्यावेळेला निवडणुका ह्या नुकत्याच पार पडलेल्या आणि EVMबद्दलचं मत आणि सगळे आंदोलनं राज्यभर पसरत होती आणि त्याच वेळेला ही घटना घडली आणि सगळं अटेन्शन या गोष्टीकडे आलं, म्हणून ते EVMचा विषय तिकडे संपला. ॲडव्हान्टेज मिळालं त्यावेळेला ह्या सगळ्या लोकांना. अजितदादांनाही माहिती आहे की तुम्ही कसे निवडून आलात, म्हणून तर तुम्ही धनंजय मुंडे साहेबांचा राजीनामा घेत नाही, बरोबर ना दादा? मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, ajit pawar आयुष्यात कधी किंवा त्यांची आयुष्यात तर सत्ता येणार नाही परत त्यांच्याकडे कधी, परंतु जोपर्यंत ajit pawar त्यांच्याकडे सत्ता आहे, उपमुख्यमंत्री आहेत, तोपर्यंत धनंजय मुंडेंचा राजीनामा घेतील का या सगळ्या प्रकरणामध्ये? इतके आरोप झाले, संतोष देशमुखांची हत्या झाली आणि धनंजय मुंडेंचे आर्थिक पार्टनर, ज्यांचे कंपन्यांमध्ये पार्टनर आहेत, त्यांच्यावरती खंडणीचा गुन्हा दाखल झालेला आहे, मकोका गुन्हा दाखल झालेला आहे आणि इतकं सगळ्यात गुन्हे दाखल झाल्यानंतर देखील आरोप होत असलेले धनंजय मुंडे हे राजीनामा देतील का? ते तर देणार नाही. सुरेश जसं बोलले ना की धनंजय मुंडे साहेबांचा आणि नैतिकतेचं कधी जीवनात भेटच नाही झाली.
त्याच्यामुळे जर भेट झाली असती तर कदाचित त्यांना वाटलं असतं मी नैतिकतेच्या आधारावरती राजीनामा द्यावा, परंतु ह्या तिघांनी मिळून ठरवले, dhananjay munde, Devendra Fadnavis आणि ajit pawar एकमेकांकडे चेंडू फिरवायचा आणि जनतेला मूर्खात काढायचं. जनता काय पुढच्या 5 वर्षामध्ये आपल्याला गरज लागत नाही जनतेची. ज्यावेळेला लोकसभेची निवडणूक येतील त्यावेळेला आपण जनतेकडे हात पसरत जाऊ, बाकी तर आहेत ना सगळे. तुम्हाला काय वाटतं, ajit pawar किंवा देवेंद्र फडणवीसांमध्ये काही दम आहे का dhananjay mundeंचा राजीनामा घेण्यामध्ये? काय नुसतं फेकाफेकी करतायत? कमेंट करून नक्की सांगा. जय शिवराय, जय मल्हार.